हाय फ्रेंड्स, चला बनवूया आपण अळीवची खीर. बघा, अळीव या पद्धतीची असते. दोन चम्मच मी अळीव घेतली आणि दोन एक तास आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवलेली आहे. बघा, भिजल्यानंतर ही अशी वाटत असते. तर आता खीर बनवायला सुरुवात करूया. एक चम्मच तूप टाकलेलं आहे मी आणि वाटीभर शेव घेतलेली आहे. सेव असते, शेवळ्या, याला सेवई पण म्हणतात. ते थोडीशी तुपात भाजून घेतलेली आहे. सेवया स्किप पण करू शकता, डायरेक्ट अळीवची खीर पण बनवू शकता तुम्ही, पण थोडंसं बाइंडिंगसाठी म्हणून मी शेवया टाकलेल्या आहे. थोडं जास्त प्रमाणात करून राहिलेली आहे सेव खीर मी अळीवची. आता अळीव टाकव टाकलेले आहे भिजवलेले, छान मिक्स करायचे आणि अर्धा लिटर आपण दूध टाकणार आहोत. अर्धा लिटर दूध टाकायचं आहे आणि छान दुधामध्ये आता आपण उकळून घेणार आहोत. दूध उकळायला लागल्याच्या नंतर त्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर टाकणार आहोत. बघा, उकळायला लागलेलं आहे. अर्धी वाटी आता साखर टाकून घ्यायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. छान साखर मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि उकळून घ्यायचं आहे. थोडीशी विलायची पावडर टाकायची आहे उकळल्यानंतर आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकायचे आहे. आता गॅस बंद करायचा आणि आपली ही खीर, अळीवची खीर ही तयार आहे. बाळंतिणीला दिल्या जाते, केसांच्या तक्रारीसाठी पण खूप गुणकारी आहे. तर तुम्हीही एकदा ट्राय करून बघा. कंबरदुखीसाठी पण खूप चांगली आहे. भरपूर फायदे असतात ह्या अळीवच्या खीरचे आणि हिवाळ्यामध्ये कुणीही खाऊ शकते. ट्राय करून बघा एकदा. Thank you.